नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? श्रावण महिना सुरू झाला आहे ना? भारतीय समाज हा उत्सवप्रिय व सण समारंभात रमणारा, आनंदाने भक्तिभावाने व्रत वैकल्य करणारा समाज आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी असेही म्हटले जाते की तुम्ही कोणत्या काळात जगता आहात, उपवास करून नेमकं काय होणार आहे, वडाची पूजा का करायची, तुळस, बेल, दुर्वा असंच का, अशा प्रकारे हेटाळणीही केली जाते. पण जर सखोल अभ्यास केला तर हिंदूंचे सर्व सण त्या त्या वेळच्या ऋतू व वातावरणातील बदलांनुसार आहे. व्रत वैकल्य, उपवास यात काय खावे, कशाचा नैवेद्य दाखवावा, हे त्या त्या महिन्याच्या ऋतूप्रमाणे व शेतात पिकणारे धान्य, भाज्या, फळं त्यानुसार आहेत. प्रत्येक सण व्रत कसा असावा यामागे विज्ञान दडलेलं आहे. श्रावण महिना आणि सण, व्रत वैकल्य, उपवास यांचे एक घट्ट नातं आहे. तर आज आपण श्रावण महिना आणि उपवास याबद्दल जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी प्रणिता बोरकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. हिंदू परंपरेत श्रावण हा पवित्र महिना मानला जातो. जसं मार्गशीर्ष महिना विष्णूचा, तसं श्रावण महिना हा शंकराचा महिना मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक सोमवारी शंकराची उपासना अनेक जण करतात. श्रावण मंगळवारी नवीन लग्न झालेल्या मुली मंगळागौरी पूजनाचे व्रत करतात. त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. या महिन्यात पंचमीला नागदेवतेची पूजा करून नागपंचमी साजरी केली जाते, तर पोळ्याला बैलांची पूजा केली जाते. श्रावण पौर्णिमेला सागरात नारळ अर्पण करून नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन साजरे केले जाते. श्रावणी शुक्रवारी जिवंतिका पूजन, तर अष्टमीला गोकुळ अष्टमीचा उत्सव, कृष्ण जन्म, तर दुसऱ्या दिवशी गोपाळ काळा केला जातो. आता आपण श्रावण आणि उपवास यांचा धार्मिक आणि आध्यात्मिक पैलू बघूया. श्रावण महिना हा शंकराच्या उपासनेचा पवित्र महिना मानला जातो. सोमवार हा शिवाचा वार असल्याने या दिवशी भक्त शंकराची आराधना करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते असे म्हणतात. श्रावण महिन्यात पार्वतीने खडतर तप, उपासना, आराधना करून शिवाला आपले पती म्हणून प्राप्त करून घेतले अशी कथा पुराणात आहे. त्यामुळे उचित वर मिळावा, लग्न ठरावे यासाठी अनेक मुली श्रावणी सोमवारचा व्रत करतात. बेलपत्र, फुलं, दूध इत्यादींनी शंकराच्या पिंडीवर अभिषेक करून पूजा करतात. काही जण या पवित्र महिन्यात नेम करून रोजच उपवास करतात. आता आपण जाणून घेणार आहोत श्रावणातल्या सोमवारी पूजा कशी करावी. सोमवारी शंकराची पूजा करताना शिवलिंगावर बेलपत्र, फूल वाहून व पाण्याचा अभिषेक केला जातो. यावेळी एकशे आठ वेळा शिवमंत्राचा जप करावा. दिवसभर उपवास करावा. फळं, दूध एवढाच आहार शक्यतो घ्यावा.
संध्याकाळी आरती करून व नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. श्रावणी सोमवारी अनेक जण रुद्र अभिषेक, लघुरुद्र, रुद्रपठण, शिवलीला अमृत पठण इत्यादी पूजापाठही भक्तिभावाने करतात. नवीन लग्न झालेल्या मुली पहिली पाच वर्षे प्रत्येक सोमवारी शंकराला शिवामूठ वाहून आराधना करतात. यात तांदूळ, तीळ, मूग, जव आणि सातू अशी धान्य मूठभर अर्पण केली जातात. कसे असते श्रावणात हवामान? चला जाणून घेऊया. पावसाळा सुरू झालेला असतो, सृष्टी हिरवीगार झालेली असते. फळं, फुलं, पानं म्हणजेच पत्री मुबलक प्रमाणात असतात. हवा ढगाळ असते व ऊन पावसाचा खेळ सुरू असतो. वातावरण कुंद दमट असते. जीवाणूजन्य रोग होण्याची शक्यता असते. अशा वेळी उपवास करणे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक असते. श्रावणात उपवास का करावे याचे वैज्ञानिक दृष्टिकोन बघणार आहोत. ऋतू बदलानुसार आहारातील बदल करणे आवश्यक असते. श्रावणातील पावसाळा व दमट हवा यामुळे मनुष्याची पचनशक्ती मंदावलेली असते. पाचक रसांची निर्मिती शरीरात कमी प्रमाणात होत असते. त्यामुळे या काळात पचायला हलकं आणि मध्यम आहार घेणे आवश्यक असते. आपले सगळे सण श्रावणानंतर सुरू होतात, ज्यामध्ये आपण गोड, तेलात, तुपात तळलेले, उच्च उष्मांक म्हणजे कॅलरी असणारे पदार्थ खातो. त्यामुळे त्याचा शरीरावर होणारा वाईट परिणाम या श्रावण महिन्यात उपवास करून आपण तो कमी करू शकतो. त्यात उपवास तुमच्या श्रद्धेशी, भक्तीशी जोडले गेलेले असल्यामुळे प्रामाणिकपणे केले जातात. एकंदरीत सात्विक आहार व सात्विक वातावरण यामुळे श्रावणातल्या उपवासाने मनावर, शरीरावर खूप चांगले परिणाम दिसून येतात. आता आपण जाणून घेणार आहोत उपवास म्हणजे काय. उप आणि वास म्हणजे उपवास. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. उपवास म्हणजे भगवंताजवळ राहणे. याचा अर्थ काम सोडून देवदेव करणे अपेक्षित नाही. काम करता करता देवाचे नाव घेणे, चांगले विचार करणे. तुम्ही उपवास करता म्हणजे नुसतेच उपाशी राहणेही नव्हे. आपल्याला खाण्याचे सर्व पदार्थ उपलब्ध असतानाही मनाचा निग्रह करून त्यांचे सेवन न करणे म्हणजे उपवास. हा निग्रह वासना, लालसेवरही ताबा मिळवायला शिकवतो. पदार्थांचा वास येतो, चव घ्यावीशी वाटते, मग पोटभर खायची इच्छा होते, त्यातून आळस, मग झोप, अशा तऱ्हेने पुढील सर्व कार्यानाश होतो. या चक्रातच मनुष्य अडकलेला असतो. श्रावणाच्या निमित्ताने काही काळ तरी आपल्या शरीरावर, ज्ञानेंद्रियावर ताबा मिळवता आला तर उन्नतीचा, आत्मशोधाचा रस्ता सापडू शकतो. याला नामजप, पूजा अर्चनाची जोड मिळाली तर सत्वगुण वाढीस लागतो. काय असावा उपवासाचा आहार? फलाहार करा. ह्या महिन्यात मुबलक प्रमाणात विविध फळं उपलब्ध असतात.
फळं, दूध यांचे सेवन करावे. फळामधून आवश्यक ती ऊर्जा मिळते. भरपूर पाणी प्या. श्रावणात सतत पावसाच्या सरी येत असतात. हवा ढगाळ व दमट असते. घाम बराच येऊन डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. त्यामुळे उपवास करताना दिवसभर भरपूर पाणी घ्या. सरबत, नारळ पाणी घ्या. या उपवासात नुसती फळं आणि दूध घेऊन राहणं शक्य नसेल तर उपवासाचे हलके पदार्थ घ्या, जसं राजगिरा, रताळ्याचा, बटाट्याचा किस, उकडलेले भाजलेले कंद जसं रताळ, बटाटा किंवा शेंगदाणे घ्यावेत. तळलेले पदार्थ, साबुदाणा शक्यतो टाळावा. शुद्ध सात्विक आहार व देवाची उपासना यांनी आध्यात्मिक बळ वाढते. तर असा हा ऊन पावसाच्या खेळात रंगणारा, कवी लेखकांना भुरळ घालणारा, तरीही तितकाच धार्मिक आणि पवित्र महिना श्रावण. शंकराची आराधना, उपवास आणि उपासना हे भक्तिभावाने सारे करतीलच. पण आता उपवास करताना काय करावे, काय नाही आणि आपण उपवास नेमका का करावा याची माहिती तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. त्याचसोबत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. तुम्हा सर्वांना श्रावण मासाच्या मंगलमय शुभेच्छा. हर हर mahadev.